सांगली जिल्हा कुस्ती मल्लविद्या महासंघाकडून पैलवान गणेश भाऊ मानुगडे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. कुस्ती क्षेत्रात आपलं जीवन समर्पित करून नव्या पिढीला दिशा देणारे कुस्ती मल्लविद्या महासंघाचे संस्थापक पैलवान गणेश भाऊ मानुगडे यांचा वाढदिवस आज सांगली जिल्हा कुस्ती मल्लविद्या महासंघाच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सांगली कोल्हापूर रोडवरील ऐतिहासिक ज्योतिरामदादा सावर्डेकर कुस्ती आखाडा इथे हा शानदार कार्यक्रम पार पडला. मान्यवरांची उपस्थिती. या प्रसंगी महासंघाचे अनेक महत्त्वाचे पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. त्यात उपाध्यक्ष ननूखान शेख, कुस्ती क्षेत्रातील अनुभवी पैलवान नारायण सूर्यवंशी, तसेच दीपक पाटील, सचिन पाटील, युवराज पाटील, मायकल चिपरिकर, पैलवान सुबोध पाटील, महेश कदम आणि पांडुरंग मोटे वस्ताद यांचा विशेष सहभाग होता. या सर्वांनी गणेश भाऊंना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. गणेश भाऊ मानुगडे यांच्या कार्याचा गौरव. ज्येष्ठ कुस्ती निवेदक पैलवान ज्योतीराम वाजे यांनी महासंघाच्या आतापर्यंतच्या संघर्षमय वाटचालीचा आढावा घेतला. त्यांनी संस्थापक पैलवान गणेश भाऊ मानुगडे यांच्या कुस्तीसाठी केलेल्या अथक कार्याबद्दल आणि त्यांच्या दूरदृष्टीबद्दल भरभरून कौतुक केले. महासंघाच्या आगामी योजना. जिल्हा उपाध्यक्ष ननूखान शेख यांनी महासंघाच्या भविष्यातील योजना आणि धोरणे स्पष्ट केली. त्यांनी नव्या कुस्ती आखाड्यांची उभारणी, महिला कुस्तीला प्रोत्साहन आणि ग्रामीण भागातील प्रतिभावान मल्लांना राष्ट्रीय स्तरावर नेण्याचा संकल्प व्यक्त केला. यामुळे महाराष्ट्रातील कुस्तीला नवी दिशा मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कृष्णामाई केसरी कुस्ती स्पर्धा लवकरच. वाढदिवसानिमित्त कृष्णामाई केसरी ही भव्य कुस्ती स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. मात्र पश्चिम महाराष्ट्रात सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे दुर्दैवाने मैदान रद्द करावे लागले. तरीही उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांनी आणि कुस्तीप्रेमींनी एकमताने लवकरच नवीन तारीख निश्चित करून ती जाहीर करण्याचा निर्णय घेतला. यामुळे कुस्तीप्रेमींना लवकरच पुन्हा एकदा रोमांचक लढतींचा आनंद घेता येईल. हा वाढदिवसाचा कार्यक्रम अत्यंत आनंददायी वातावरणात पार पडला. सर्व मान्यवरांनी पैलवान गणेश भाऊ मानुगडे यांच्या नेतृत्वाखाली महासंघाचे कार्य आणखी व्यापक होईल असा विश्वास व्यक्त केला. या कार्यक्रमाने पुन्हा एकदा हे अधोरेखित केले की कुस्ती मल्लविद्या महासंघ मातीशी नाळ जोडणारी कुस्तीप्रेमींसाठी प्रेरणादायी चळवळ.
नमस्कार, मी कुस्ती निवेदक ज्योतीराम वाजे सांगलीकर. आज एक अशा व्यक्तीचा वाढदिवस आहे जे खरोखर ज्यांनी विखुरलेली माणसं एकत्र करण्याचं काम केलं, ज्यांनी या कुस्तीला सोन्याचा दिवस मिळवून दिला. सोशल मीडियाच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून घर बसल्या कुस्ती ही बघू शकतात प्रत्येक माणसं. ही भारतामध्ये पहिल्यांदा जर कुणी केला असेल तर ते गणेश मानुगडे यांनी. कुस्ती मल्लविद्या महासंघाची निर्मिती करत असताना जी माणसं कामाची आहेत, ज्यांना कुस्तीवर खरोखर प्रेम आहे, अशी माणसं एकत्रित करण्याचं काम त्यांनी केलं. आणि आज कुस्ती संपूर्ण जगभरात महाराष्ट्रातली मातीतली कुस्ती असेल किंवा भारताची कुस्तीची ओळख असेल, हे संपूर्ण करत असताना विविध लेख त्यांनी, विविध पुरातन काळातल्या गोष्टी या सर्व संघटित करून आपलं एकत्र करून त्या प्रत्येक कुस्ती शौकीनांच्या मनामनामध्ये रुजवल्या आणि एकत्रित करण्याचं काम केलं त्यांनी. कोरोनाच्या काळामध्ये मी त्यांना बघतो, अगदी कोरोनाच्या काळामध्ये हे कुस्तीचा विसर पडला होता, याती त्यांची भरपूर अशी कामगिरी मोठी होती. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त इथं जे कुस्ती मैदान होणार होतं ते अवकाळी पावसामुळे स्थगित करण्यात आलेलं आहे. त्यामुळं त्यांना सकाळी इथं कुस्ती मल्लविद्येचे सांगली शहराचे उपाध्यक्ष आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी इथं निमंत्रित करून गणेश भाऊ आज तुमचा वाढदिवस का होईना इथं तुमचं पाव लागावं आणि त्यांचा इथं वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे. मी सव्वीस जानेवारी कुस्ती मैदान, सह्याद्री प्रतिष्ठान तसेच आमचे हंडे पाटील तालीम सांगलीतल्या विविध तालमीच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांचं इथून पुढचं सर्व आयुष्य कुस्तीसाठी खर्चिक व्हावं, त्यांना निरोगी, निर्व्यसनी आणि उदंड आयुष्य लाभावं ही मी परमेश्वर हनुमान चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. आणि गणेश भाऊ, आपण असंच कार्य चालू ठेवावं. संपूर्ण कुस्ती शौकीन तुमच्या कुस्ती पैलवान असतील ती अखंडपणे तुमच्या मागं असतील. यानंतर सांगली शहर कुस्ती मल्लविद्येचे अध्यक्ष ननूखान शेख सर आपलं मनोगत एक दोन मिनिटं व्यक्त करतील. बोला.
आज या ठिकाणी कुस्ती मल्लविद्येचे संस्थापक अध्यक्ष श्री गणेश मानुगडे यांचा वाढदिवस साजरा करण्याचं निमित्त यामागं अगदी आम्ही चार दिवसापूर्वीच याच ठिकाणी कुस्ती मैदान घेणार होतो, परंतु अवकाळी पावसामुळं ते मैदान कॅन्सल झालेलं आहे. पण ते मैदान कॅन्सल झालं, परंतु याच ठिकाणी ते मैदान होणार होतं. किंबहुना ती रुखरुख मनात लागून राहिली. पण किमान या मैदानात संस्थापकांचा वाढदिवस तरी साजरा करावा असं मी आणि सांगलवाडीचे पाटील, आमचे सर्व सदस्य यांच्या विचारानं आम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम साजरा केला. या ठिकाणी आम्ही परमेश्वराकडे एवढंच मागणं व्यक्त करतोय की ज्यांनी या कुस्तीसाठी आपलं आत्तापर्यंत आयुष्य वेचलं, कुस्ती काय, मातीतली कुस्ती काय ही संपूर्ण जगाला माहिती करून दिली, त्या गणेश माडू मानुगड्यांना उदंड आयुष्य लाभो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो, थांबतो.
नमस्कार. आज सांगली शहरात ज्योतिरामदादा सावर्डेकर आखाडा या ठिकाणी माझा वाढदिवस कुस्ती क्षेत्रातील अनेक मान्यवर आणि कुस्ती मल्लविद्या महासंघाच्या सांगली जिल्ह्याच्या पदाधिकारी यांच्या करवी करण्यात आला, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. याच ठिकाणी आपण निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान वाढदिवसानिमित्त आणि सांगली जिल्ह्याच्या वर्धापन दिनानिमित्त घेणार होतो. हा विचार ज्यावेळी सर्वप्रथम माझ्या डोक्यात आला तो यायचं कारण म्हणजे की वाढदिवस ज्यावेळी दिवशी माझा असतो त्यावेळी दिवशी मला महाराष्ट्रभरातून किमान दीड ते दोन हजार फोन येतात आणि माझा दिवस म्हणजे एक उत्सवासारखा होऊन जातो. मग मी पहिल्यांदा मला ज्यावेळी असं मी सुरुवात केली त्यावेळी मला ते लाजल्यासारखं व्हायचं की आपण असं मोठं काय काम केलं की लोक मला एवढं इज्जत द्यायला लागलेत किंवा हे करायला लागले. पण ते हळूहळू अंगवळणी पडलं की दरवर्षी पंचवीस मे आला की तो एका उत्सवच होणार, दुसरं काही काम करायचं नाही, कानात हेडफोन घालायचा आणि सगळ्यांना धन्यवाद म्हणत बसायचं. हे करण्यापेक्षा हे हा दिवस माझ्या आयुष्यात ज्या कुस्तीमुळं आला ज्या कुस्ती मल्लविद्या मी आम्ही आमच्या सगळ्या सहकार्याने सुरू केली, त्या ज्या ह्या उपक्रमामुळे जो माझ्या आयुष्यात हा सुवर्णाचा दिवस आला, त्या कुस्तीसाठीच हा दिवस व्यक्त करावा म्हणून कुस्ती मैदान घ्यायचा आम्ही निर्णय घेतला. तर छोटंसं का होईना कुस्ती मैदान घ्यायचं आणि त्या उद्देशानं आम्ही हे मैदान घेणार होतो. पण पश्चिम महाराष्ट्रात अवकाळी पावसानं थैमान मांडलेलं आहे. नुकतंच दोन दिवसापूर्वी चक्रीवादळाची सुद्धा शक्यता वर्तवली, त्यामुळे इथं कुस्ती शौकीनांची पैलवानांची गैरसोय होऊ नये त्यामुळे आम्ही मैदान पुढं ढकलले, स्थगित केले. पण त्यांनी मुख्य कुस्ती बोलकी केली आणि सांगलीच्या वैभवशाली कुस्ती प कुस्ती परंपरेला पुन्हा एकदा एक जीव आणला असे वाजे सर आणि माझे सर्व सहकारी सचिन पाटील, दीपक पाटील असतील, आमचे शिरोळ तालुका प्रमुख पोपट वस्ताद असतील, नारायण सूर्यवंशी असतील, ननूखान शेख वस्ताद असतील, मोठे वस्ताद असतील, मायकल चिपरिकर असतील आणि महेशदादा असतील, सर्वांनी इथं उपस्थित राहिला त्याबद्दल मी व्यक्त करतो. आणि वेळात वेळ काढून आमचे सांगलीचे मोठे पैलवान सुबोध पाटील सुद्धा इथं उपस्थित आहेत. सुबोधचं सुद्धा मी इथं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.